आणि इकडे शेतकऱ्यांकडून कर्जाची सक्तीची वसुली कराल तर तिथे येऊन ठोकणार असा इशारा प्रहारच्या बच्चू कडू यांनी बँक मॅनेजरला फोनवरून दिलेला आहे, धमकी दिलेली आहे. सक्तीची वसुली करायची नाही, केली तर ठोकल्याशिवाय राहणार नाही असं अशी धमकी बच्चू कडू यांनी दिली आहे. अमरावतीमधल्या शेतकऱ्यांनी बच्चू कडू यांना या संदर्भात माहिती दिली होती.
यावलीतले टाकरखेडे नावाचं एक गृहस्थ शेतकरी आहे आणि महाराष्ट्र बँकचा काही मॅनेजर होता, त्यांना मला मेसेज आला का अं, त्यांनी काही नोटीस गिटीस न देता डायरेक्ट तुझा उद्या हर्रास घर हर्रास करतोय, उद्या जर पैसे दिले नाही तर मग आम्ही घर हर्रास करू असं अपमानित आणि अं, वेगळ्या भाषेत बोलल्यामुळं तो म्हणे मी आता मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही, कारण यावेळेस आता पेरणीचे दिवस आहे, कुठं कुठं दुबारा पेरणी करावं लागले आणि अशा वेळेस सक्तीची वसुली जर कुठलाही मॅनेजर करत असेल तर शेतकऱ्यांना घाबरू नका, एक साधा मेसेज आम्हाला करा. त्याला आम्ही धमकावलं की तू फक्त वसुली करून दाखव, मग तुझ्याच बँकेत तुला टांगल्याशिवाय राहणार नाही. जास्त हुशार झाले का आता? काय पीक पाणी आहे काही आहे त्याच्या ह्याच्यात, त्याचं दिवाळीनंतर पीक पाणी तेव्हा पाहू. आणि सरकार अजून कर्जमाफीबाबत काय बोलत नाही. उद्या माफ झाल्यानंतर तुम्ही भरून देणार का तिचे पैसे? तुम्ही काय सक्तीची वसुली केली तर मी सोडणार नाही सांगतोय. लागन तर रिपोर्ट देऊन द्या तुम्ही माझ्या धमकी आली म्हणून, माहिती का? आता सक्तीची वसुली करायची नाही, केली तर ठोकल्याशिवाय राहणार नाही, आता सांगतो.
तर शेतकऱ्यांकडून सक्तीनं कर्जवसुली करायची नाही यासाठी बच्चू कडू यांनी बँक मॅनेजरला धमकावलेलं आहे. सक्तीची वसुली केली तर ठोकल्याशिवाय राहणार नाही अशी धमकी त्यांनी दिली आहे.